अकोला शहरात आगीच्या घटनात सातत्याने वाढ होत आहे. रविवारी रात्री आईस्क्रीम पार्लरला लागलेल्या आगीच्या घटनेनंतर आज सकाळी किसान हार्डवेअरच्या दुकानाला भीषण आग लागली. अग्निशमन दलाच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. अकोल्यात उन्हाच्या झळा वाढत असताना आगीच्या घटनाही चिंताजनक प्रमाणात वाढत असताना दिसत आहेत. रविवारी मध्यरात्री आईस्क्रीम पार्लरला लागलेल्या आगीची घटना ताजी असतानाच आज सकाळी मोहम्मद अली रोडवरील मच्छी मार्केट लगत असलेल्या किसान हार्डवेअर दुकानाला भीषण आग लागल्याने खळबळ उडाली. राजू साधवानी यांच्या मालकीचे हे दुकान टेलरिंग, कटलरी, विविध हार्डवेअर साहित्याने भरलेले असल्याने आगीने काही क्षणातच उग्र रूप धारण केले. दुकानातून उडणाऱ्या धुराच्या प्रचंड लोटांमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. अग्निशमन दलाच्या वेळेवर हस्तक्षेपामुळे पुढील मोठा अनर्थ टळला असला तरी या आगीत लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झाले असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दरम्यान ही आग ShortCircuit मुळे लागली असावी अशी शक्यता वर्तवली जात असून अग्निशमन विभागाने तपास सुरू केला आहे. सध्या शहरात उन्हाच्या वाढत्या झळांमुळे आगीच्या घटना वारंवार घडत आहेत. त्यामुळे नागरिकांनी अधिक सावध राहण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे.